नमस्कार, तू ही रे माझा मितवा या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत ईश्वरीमुळे सक्सेस मिळालं, त्याचं सेलिब्रेशन घरी केलं जातं. ईश्वरीला अंजली घरी बोलवते, तिच्या हातून केक कापवून घेते सगळेजण, मग तिला केक भरवतात. खूप छान, तुझ्यामुळे एवढी मोठी डील मिळाली असं कौतुक तिचं केलं जातं सगळ्यांना. मग तीही केक भरवू लागते आजीला, अंजलीला, आकाशला. नंतर ती अर्णव सरांकडे केक घेऊन जाते. तिच्याकडे तो रागारागाने पाहत असतो आणि ती त्याला म्हणत असते, माझ्या आनंदासाठी नाही किंवा कुणाच्याही नाही, फक्त घरच्यांचा आनंद ह्या केकमध्ये आहे असं समजून तरी एक घास खा, असं म्हणत ती त्यांच्यासमोर हात पुढे करते. वल्लवीला माहिती असतं हा काही खाणार नाही, धिक्कार, फेकून देईल हा ते. पण झालं उलटंच, त्याने हातात हात धरला आणि त्यातला एक घास खाल्ला आणि त्याच्या रूममध्ये निघून गेला. वल्लवी मात्र इकडे संतापते. ही ईश्वरी बघता बघता त्याच्या मनात खूप छान स्थान मिळवत आहे याचा तिला संताप होतो आणि मग ती म्हणते, तुझ्यासारख्या मुली आमच्या घरामध्ये फक्त आणि फक्त पैशाच्या लालचीने येतात, मला त्या ओळखायला येतात. त्यावेळेला ती मामीला म्हणते, मामी मी तसली मुलगी नाही, मी स्वाभिमानी आहे, कमवून खाते, कोणी मला देईल अशी लाचारासारखी कोणाच्या घरी पडून नाही राहत मी, आम्ही स्वाभिमानी आहोत. असं म्हटल्यानंतर मामीला टॉन्ट बसतो. मामी लगेच हात उगारते आणि तिच्या कानाखाली द्यायला हात वर करते. आजी तिथे येते आणि तिला थांबवते, ही काय पद्धत झाली पाहुण्यांशी बोलण्याची. आणि मग ईश्वरी तिथून निघून जाते. ईश्वरी घरी जात असताना तिला रिक्षावाला थांबवतो. रिक्षावाल्याची नजर जरा घाणेरडीच होती. तो तिला वेगवेगळ्या पद्धतीने आवाज देऊन रिक्षात बस म्हणू लागला. त्याच वेळेला राकेश तिथे येतो आणि त्या रिक्षावाल्याची इतकी धुलाई करतो आणि त्या रिक्षावाल्याला चांगला सबक शिकवतो, ईश्वरीला वाचवतो आणि मग तो घरी घेऊन जातो. अशा पद्धतीने ईश्वरीला त्या राकेशने वाचवल्यामुळे ईश्वरीच्या मनात त्याच्याबद्दल चांगलं स्थान निर्माण होतं आणि त्याचं ते तो फायदा घेणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा चॅनलला भेटू. चला तर मग सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.